260 कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काल उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष आपण मतदान यंत्र मतदान केंद्रावर पाठवण्यासाठीची तयारी ही 11 तारीख आणि 12 तारखेरोजी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि मतदान यंत्र मतदान केंद्रासाठी तयार करून सुरक्षा कक्षामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर आजपासून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये 15 होम व्होटिंगसाठी गृह मतदानाच्या टीम्स या कार्यरत झालेल्या आहेत. या 13 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख या 3 दिवस गृह मतदानाची कारवाई करण्यात येत आहे. आज सकाळी ज्या टीमने गृह मतदानाची निश्चित केलेली गावं आणि मतदार आहेत ते 100% मगाशी 5 वाजेपर्यंत परिपूर्ण करून उमेदवार आणि त्यांच्या पोलिंग एजंटच्या समवेत सदरच्या मतपेट्या या सुरक्षा कक्षामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. याचबरोबर आपण उद्या शिवाजी विद्यालयामध्ये फॅसिलिटेशन सेंटर हे टपाली मतपत्रिकेचं केंद्र आहे, ते उद्या आपण चालू करत आहोत. यामध्ये विशेषतः पोलीस विभाग आणि शासकीय कर्तव्यार्थ नेमलेले कर्मचारी आहेत यांचं मतदान आपण सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत श्री शिवाजी विद्यालय कराड टाउन हॉलच्या समोर इथं आपण घेत आहे. ही टपाली मतदान करून घेण्याची जी सुविधा आहे ती सुविधा आम्ही 14 तारखेपासून 18 तारखेपर्यंत श्री शिवाजी विद्यालय येथे कार्यान्वित करीत आहेत. यामध्ये उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधीही तिथं पोलिंग एजंट म्हणून काम करणार आहेत. अधिक आपण 19 तारखेला मतदानाच्या आदल्या दिवशी ज्यावेळी इथून साहित्य डिस्पॅच केलं जाईल त्याही दिवशी आपण शासकीय धान्य गोदामाच्या परिसरामध्ये असलेलं तलाठी कार्यालय कराड येथेही आपण ही सुविधा केंद्र स्थापित करण्यात आलेले आहे. याचबरोबर आज सकाळी सर्व राजकीय पक्षांची बैठक घेण्यात आलेली आहे. राजकीय पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांना मुख्यत्वे करून 5 सूचना दिलेल्या आहेत. जी काल मतदान यंत्र तयार केलेली आहेत त्याची मतदान केंद्रनिहाय बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT याच्या याद्या ह्या प्रत्येक उमेदवाराला दिलेल्या आहेत की ज्या याद्या ते प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिंग एजंट नेमतील त्या पोलिंग एजंटना त्याच क्रमांकाचं त्या मतदान केंद्रावर मशीन आलेलं आहे किंवा नाही याची खात्री ही त्यांना पटेल. दुसरे आहे ते ट्रान्सपोर्ट प्लॅन. आपल्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 57 ST बसद्वारे आपण मतदान केंद्र ही त्या त्या गावात पाठवत आहोत. एक मिनी बस आहे आणि 5 जीप आहेत. याद्वारे मतदान केंद्र आपण मतदान त्या त्या गावामध्ये पाठवत आहोत. याची यादी आपण उमेदवारांना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रचाराचा कालावधी जो आहे तो प्रचाराचा कालावधी हा सार्वजनिक प्रचार करायचा कालावधी 18 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. सर्व उमेदवारांना त्यांच्यानंतर सायंकाळी 6च्या पर्यंत जे जे बोर्ड, बॅनर, त्याचबरोबर मोठे कटआउट, पोस्टर लावलेले असतील, ते त्यांनी सायंकाळी 18 तारखेला 6 वाजता त्यांनी स्वतःहून काढून घ्यायचे आहेत, की जेणेकरून त्यानंतरचा 48 तासाचा कालावधी हा कुठलाही प्रचाराचा कालावधी असणार नाही. याचबरोबर 342 मतदान केंद्रामध्ये कराड तालुक्यात 88 ग्रामपंचायती आणि 112 गावं आहेत आणि दोन नगरपालिका आहेत. या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघाचा मतदार किंवा एखादे प्रतिष्ठित व्यक्ती ह्या 48 तासाच्या कालावधीमध्ये येणार नाही, ती ग्रुप करून फिरणार नाही. माननीय निवडणूक आयोगाने या सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर मतदान केंद्राची यादी ही प्रत्येक उमेदवाराला यापूर्वी देण्यात आलेली आहे. या सर्व बाबी या उमेदवारांना देण्यात आलेल्या आहेत आणि उमेदवारांनाही आवाहन केलेलं आहे की मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग हे प्रयत्न करत आहेत, सर्व निवडणूक कर्मचारी प्रयत्न करत आहेत, त्याच पद्धतीनं सर्व उमेदवारांनीही जास्तीत जास्त मतदारांना मतदानासाठी येण्याबाबत आवाहन करून कराड 260 कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदानाचा टक्केवारी कसा वाढेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.